यश मिळवण्यासाठी आणि श्रीमंत होण्यासाठी अनेक जण जप तप करत असतात, पण हे सर्व सोप्यारित्या एका लहान मंत्रानं देखील शक्य होऊ शकतं. ते कसं? तर अंघोळ करताना म्हणायचे विशेष मंत्र चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत 80% लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. हिंदू धर्मग्रंथात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचा महिमा सांगितलाय. पवित्र नदीत स्नान केल्यानं माणसाची सर्व पापे नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे. त्याचबरोबर स्नान करताना मंत्राचा जप करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. घरात स्नान करतानाही या मंत्राचा जप केल्यास पवित्र नदीत स्नान करण्याचं पुण्य मिळू शकतं. त्याचबरोबर ज्या राशींना साडेसाती अडीचकी सुरू आहे अशा राशी म्हणजे मकर, कुंभ आणि मीन, तर वृश्चिक आणि कर्क राशीला अडीचकी सुरू आहे. जर तुम्हालाही तीव्र आर्थिक समस्या जाणवत असतील तर एक अफाट मंत्र आहे जो lakshmi mantra आहे, ज्यात मकर, कुंभ, मीन, वृश्चिक, कर्क या राशींना साडेसाती आणि अडीचकी आहे अशा व्यक्तींनी दररोज अंघोळ करताना म्हणजे पहिला तांब्या अंगावर घेतल्यापासून किंवा शॉवर सुरू केल्यापासून शेवटपर्यंत या मंत्राचा जप कंटिन्यू करत राहावा. अक्षरशः यासाठी कोणतंही बंधन नाही. त्याचबरोबर साडेसातीच्या काळात शनी पीडा कमी व्हावी म्हणून सुद्धा हा उपाय आवर्जून केला जाऊ शकतो. आता ज्यांना साडेसाती अडीचकी म्हणजे आपण ज्याला ढेया म्हणतो, ज्या व्यक्तींना नाही अशा व्यक्तींनी हा मंत्र जप केला तरी हरकत नाही, पण साडेसाती आणि ढेया असणाऱ्या मंडळींनी या मंत्राचा जप आवर्जून करावा, यामुळे नक्कीच फायदा मिळू शकतो असं म्हणतात. यासाठी पालघरचे सचिन मधुकर परांजपे सांगतात की शनी पीडेनं येणाऱ्या आर्थिक समस्यांची तीव्रता या मंत्रामुळे कमी होऊ शकते. कर्जाचं ओझं कमी व्हायला मदत मिळते, त्याचबरोबर येणी वसूल होतात आणि बरंच काही छान घडतं. तर साडेसाती ज्यांना सुरू आहे त्या राशींच्या व्यक्तींनी किंवा ढेया सुरू आहे अशा व्यक्तींनी या मंत्राचा जप करावा. मंत्र पुढील प्रमाणे: चतुरंग बलोपेताम धनधान्य सुखेश्वरीम अश्वरूढाम महं वंदे राजलक्ष्मीम हिरण्मयीम. साडेसाती भरमसाठ नडली असेल तरी हा सोपा मंत्र पाठ करून आठवणीने म्हणायची साधी बुद्धीही होत नाही. ज्या व्यक्ती मनापासून याचं पठण करतात त्यांचे खरोखरच कल्याण होतं असं म्हणतात. म्हणून सकाळी बाथरूममध्ये पाऊल टाकता क्षणी आपल्याला जप करायचा आहे हे स्मरणात ठेवूनच या मंत्राचा जप आवर्जून करावा. मंत्र परत एकदा सांगते: चतुरंगम बलोपेताम धनधान्य सुखेश्वरीम अश्वरूढाम महां वंदे राजलक्ष्मीम हिरण्मयीम. आता ज्यांना साडेसाती किंवा ढेया नाही अशांनी सुद्धा हा मंत्र म्हणावा. मात्र जर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा नसेल तर हिंदू धर्मात प्रत्येक कामाचं पावित्र्य जपलं जावं म्हणून मंत्राशी जोडलं गेलंय. स्नानाच्या वेळी मंत्रपठण केल्यानं अक्षय पुण्य प्राप्त होतं असं शास्त्रात सांगितलंय.
त्याचवेळी मनुष्याचं शरीर आणि आत्मा शुद्ध राहतात. एवढंच नाही तर या मंत्रांचा जप केल्यानं निरोगी आयुष्यही मिळतं. त्याचबरोबर नकारात्मक ऊर्जा आपल्यापासून दूर राहते. मान्यतेनुसार अंघोळ करताना काही विशेष मंत्राचा जप केल्यानं राहूचा अशुभ प्रभाव असेल तरी तो कमी होऊ शकतो. आता आधी सांगितल्याप्रमाणे ज्यांना साडेसाती किंवा ढेया नाही आहे अशा व्यक्तींनी आधी सांगितलेला मंत्र म्हणायचा नसेल तर पुढील मंत्र आवर्जून म्हणावा. ओम गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधिं कुरु. मंत्र परत एकदा सांगते. ओम गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधिं कुरु. तर दररोज अंघोळ करताना हा मंत्र आवर्जून म्हणावा. या मंत्राचा अर्थ असा की हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी नद्यांनो, तुम्ही सर्व माझ्या या पाण्यात स्नानाला या, असा या मंत्राचा अर्थ आहे. हिंदू धर्मात सूर्योदयापूर्वी स्नान करण्याचे नियम आहे, त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तीज सणाच्या दिवशी स्नानाच्या पाण्यात थोडं गंगाजल टाकून स्नान करावं. हिंदू मान्यतेनुसार चुकूनही जेवण केल्यानंतर लगेचच अंघोळ करू नये. अंघोळ करण्याआधी स्नानगृह स्वच्छ करावं. अंघोळीच्या पाण्यात तुळस आणि कडुलिंबाची पानंही आवर्जून टाकावी. तर यश मिळवण्यासाठी आणि श्रीमंत होण्यासाठी हा एक सर्वात साधा आणि सोपा उपाय आहे, ज्यामुळे तुम्हाला नक्कीच यश प्राप्त होऊ शकतं. ज्या राशींना साडेसाती किंवा ढेया आहे अशा व्यक्तींनी तर मंत्रजप करायचाच आहे. मात्र ज्या व्यक्तींना साडेसातीचा त्रास नाही आहे अशा व्यक्तींनी सुद्धा स्नान मंत्राचा जप आवर्जून करावा. स्नानाच्या वेळी मंत्रपठन केल्यानं अक्षय पुण्य प्राप्त होतं असं शास्त्र सांगतं. त्याचबरोबर आपलं शरीर, मन आणि आत्माही शुद्ध राहण्यास मदत मिळू शकते. याचबरोबर आपल्याला नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण प्राप्त होऊ शकतं. तर अंघोळ करताना तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे विशेष मंत्र जप करता का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.